पण काँग्रेस पक्षात असताना सुद्धा भाजप ज्या पद्धतीने बारकाईने काम करत होती त्याच पद्धतीने मी सुद्धा काम करत होतो. आणि देशाचे आणि महाराष्ट्राचे ती आगामी काळात ती गती त्याच्यापेक्षाही वाढली पाहिजे. या सर्वच्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका, पंचायत समिती निवडणूक, जिल्हा परिषदमध्ये सामूहिक पद्धतीने जोर लावून आपल्याला या जिल्ह्यामध्ये मजबूतीने पुढे चालायचं आहे. आणि तोही तेवढ्याच प्रामाणिकपणे 100% काम करेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. संघटन पर्व जे आपलं सुरू झालेलं आहे, या संघटन पर्वाच्या माध्यमातून पारदर्शकतेच्या पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये एक नवीन लहर या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देशाचे आणि महाराष्ट्राचे आपले यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी दोघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र आणि देशामध्ये जे आपली आगीकूच चालू आहे ती आगामी काळात ती गती त्याच्यापेक्षाही वाढली पाहिजे. आपल्या सर्वांना जबाबदारी आहे की आगामी येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, या सर्वच्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका, पंचायत समिती निवडणूक, जिल्हा परिषदमध्ये भाजपाचा झेंडा वरच्या क्रमांकावर लागला पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आमच्या सहित तुमच्या सहित सामूहिक पद्धतीने जोर लावून आपल्याला या जिल्ह्यामध्ये मजबूतीने पुढे चालायचं आहे. कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय लक्ष देत नाही. मी मला काही पडलेलं नाहीये. विरोधकांचं बोलतो, तुमचं बोलत नाही. विरोधक जे काही टीका टिप्पणी करतात ते बिलकुल काही लक्ष घालत नाही, वेळ नाही मला घालायला. ताकदीने लढणारा माणूस आहे. संजय भाऊ कसे म्हणाले की तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये असताना जे काम केला, जो उल्लेख त्यांनी गौरवाने केला, तो त्यांचा आभारी आहे. पण काँग्रेस पक्षात असताना सुद्धा भाजप ज्या पद्धतीने बारकाईने काम करत होती त्याच पद्धतीने मी सुद्धा काम करत होतो. आणि मग मला भाजपमध्ये ऍडजस्ट व्हायला वेळच लागला नाही, तशीच काम करतो मी. भाजपमध्ये काम करत असताना मला वेळ लागला नाही, तर मी तेवढ्याच बारकाईने तिथे काम करत होतो. आणि मला आनंद आहे की मी भाजपमध्ये आल्यानंतर जिल्ह्यातला 70 ते 80% कार्यकर्ता हा भाजपमध्ये माझ्या बरोबर आला आणि तोही तेवढ्याच प्रामाणिकपणे 100% काम करेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. ही दोघांची ताकद, काँग्रेसमध्ये येऊन भाजपमध्ये आलेले आणि भाजपची असलेली जुनी टीम, त्याचा संगम झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळचा लांबचा जुना नवीन विषयच नाही. जो काम करेल तो पुढे जाईल.
आपली भूमिकाच ही आहे, जो काम करेल आणि जो रिझल्ट देईल. आता विषय असा नाही दे रे हरी पतंगावाडी, असं नाही होणार, असं होई नाही. जो काम करेल, जो रिझल्ट देईल, जो गाव स्वतःचा प्लस ठेवेल, गावात प्लस ठेवावा लागेल ना आपल्याला. मी गावाचा निष्ठावंत, माझ्या चव्हाण साहेबांचा जवळचा कार्यकर्ता, जवळचा आहे, पण गाव आहे तुझं बाबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.